निसर्ग हा गुरु आहे असं कित्येकदा म्हटलं जातं. त्याला निसर्गातला एखादा छोटासा थेंब सुद्धा अपवाद नाही हा. पावसाळ्यात बऱ्याचदा असं दिसतं की एखाद्या झाडाच्या पानांवर थेंब ठिबकत असतात. एक एक थेंब येतो तसा दुसरा थेंब निघून जातो. पण हे थेंब सुद्धा काही वेगळा संदेश देऊ पाहतात. कोणता संदेश मी त्यांच्याकडून घेते ते मी स्वरचित कवितेतून सांगितले आहे. कवितेचं शीर्षक आहे आशेचे गाणे. चिंचेच्या झाडाचे इटुकले पान, चिंचेच्या झाडाचे इटुकले पान, सांडले त्यावर नभाचे दान. पाण्याचे थेंब त्याहुनी सान, पाण्याचे थेंब त्याहुनी सान, पानाच्या कुशीत बिलगले छान. झाली पानाची थेंबाशी दोस्ती, झाली पानाची थेंबाशी दोस्ती, शिवाशिवी खेळे केली मस्ती. खेळताना गेला थेंबाचा तोल, खेळताना गेला थेंबाचा तोल, पानाला वाटली फारच धास्ती. पानाने केले प्रयत्न फार, पानाने केले प्रयत्न फार, थेंबाला दिला हिरवा आधार. घेतला अखेर निरोप त्याने, बरसे जेव्हा पाण्याची धार. पान झाले दुःखी निराश, पान झाले दुःखी निराश, खुणावेना त्याला मातीचा सुवास. खट्टू मनाने मिटले पंख, खट्टू मनाने मिटले पंख, थेंबाच्या भेटीची मनात आस. दूर करण्या त्याची निराशा, दूर करण्या त्याची निराशा, नभाने धाडला दूत खासा. टप्पोरा थेंब, टप्पोरा थेंब बिलगे पानाला, बोलू लागला मायेची भाषा. समजूत घातली वळवले मन, समजूत घातली वळवले मन, पाण्याने दिले नवजीवन. पळभर दुःख पळभर सुख, पळभर दुःख पळभर सुख, हाती न येती सारेच क्षण. आगळा संदेश दिला थेंबाने, आगळा संदेश दिला थेंबाने, तनाचे नव्हे मनाचे न्हाणे, तनाचे नव्हे मनाचे न्हाणे. निरोप घेता याही थेंबाचा, निरोप घेता याही थेंबाचा, ओठी पानाच्या आशेचे गाणे, आशेचे गाणे. धन्यवाद.